मस्त असा पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये सुक्कं मच्छी खाण्याची मजा एक वेगळीच असते, म्हणून आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे सुक्या बोंबलाचं कालवण. ते कसं करायचं अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीकडे वळूया.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
जाडबुडाचा एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण दीड पळी तेल टाकून घेणार आहोत. तेलावर आपण कांदा परतून घेणार आहोत. आजची जी रेसिपी ती एकदम सोपी रेसिपी दाखवत आहे तुम्हाला मी. आणि बघा, हे असे सुके बोंबील आहेत, ह्याची डोकी काढून आपण ही स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे वापरणार आहोत. आता आपण इथे ह्या बोंबलाचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये चांगला कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. चांगला कांदा गुलाबी रंगावरती परतून घेणार आहोत आणि त्यानंतर ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची इथे मी एक ते दीड चमचा पेस्ट टाकून घेत आहे. आलं लसणाची पेस्ट देखील चांगली कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे, अगदी दोन ते तीन मिनटं. चांगलं कांद्याला आपलं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण बोंबील जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. बोंबलाचे मी इथे दोन भाग केले आहेत. तुम्ही पूर्ण बोंबील हवे असेल किंवा आणखीन छोटे भाग करायचे असतील तर करू शकता. बोंबलामध्ये सुद्धा छोटे मोठे असे बरेच प्रकारचे बोंबील मिळतात. त्यामध्ये मीडियम आकाराचे बोंबील घ्यायचे, ते चवीला खूप छान लागतात. आणि भाजण्यासाठी जर तुम्हाला सुके बोंबील हवे असतील तर ते थोडे छोटे घ्यायचे. आता आपण हे बोंबील जे आहे ते तेलावरती चांगले असे परतून घेतले आहेत, त्यामुळे बोंबील जो आहे तो चांगला असा शिजला जातो. चला तर आता आपण ह्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. ह्यामध्ये आपण हळद पावडर टाकूया, त्यानंतर लाल मसाला जो आपला घरातला असतो तो, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ खूप जास्त देखील नाही टाकायचं, कारण सुके बोंबील असतात ते थोडेसे खारट असतात, त्यामुळे आधीच जर तुम्ही जास्त मीठ टाकलं तर तुमचा रस्सा जो आहे तो खारट होण्याची शक्यता असते. आता आपण सर्व मसाले जे आहेत ते तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा आहे. मी इथे आज तुम्हाला फक्त कांदा बटाट्यामध्ये हे बोंबील कसे करायचे ते दाखवत आहे, नाहीतर बोंबलामध्ये आणखीन बऱ्याचशा साऱ्या भाज्या देखील टाकून तुम्ही बोंबीलची भाजी बनवू शकता. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. बोंबलाला एक छान अशी उकळी आली की पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. सुक्या बोंबलामध्ये बऱ्याचशा भाज्या टाकूनसुद्धा ह्याचा हा रस्सा बनवला जातो. ह्या भाजीला आमच्याकडे बोंबलाचं आटवण असं म्हटलं जातं, सुक्या बोंबलाचं आटवण. आता आपली भाजी शिजली आहे की नाही ती चेक करायची. इथे आपण बटाटा शिजला आहे की नाही चेक करायचा आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ तुम्ही इथे दोन्ही काही वापरू शकता. सुक्या बोंबलाबरोबर शेवग्याची शेंग, वांग, वालाचे गोळे, कच्चं केळं ह्यासारख्या वेगवेगळ्या भाज्या टाकून सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. मी ती कधीतरी तुमच्याबरोबर शेअर करेलच. चला तर आता आपला बटाटा शिजला आहे. आपण ह्यामध्ये आता चिंचेचा कोळ टाकून घेतला आहे. आता हा कोळ जो आहे तो पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचा की आपली भाजी ही जी आहे खाण्यासाठी तयार आहे. ह्यावरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
कोथिंबीर टाकून सर्व एकजीव करायचं आणि एक छान उकळी आली की गॅस बंद करायचा. आपले हे सुक्या बोंबलाचे आटवण बनवून तयार आहे. खूप चविष्ट, चटपटीत आणि टेस्टी अशी ही रेसिपी बनवून तयार होते आणि खूप टेस्टी अशी ही पावसाळ्यामध्ये ह्या बोंबलाची टेस्ट खूप अप्रतिम अशी लागते, कारण पावसाळ्यामध्ये असे पण फ्रेश मासे मिळत नाही, त्यामुळे असे सुक्या बोंबीलचा रस्सा नक्की करून बघा. गरमागरम भाताबरोबर हा आंबट तिखट रस्सा खूप चविष्ट लागतो. खूप टेस्टी अशी ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर तुम्ही देखील करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.